आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तरी मी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने जितेंद्र देसले सरांना अशी विनंती करतो की त्यांनी पत्रकारांशी वार्तालाप करावा.
मी जितेंद्र दत्तात्रय देसले. मी बघतोय की
जेव्हा त्याचं महत्त्व समजेल तेव्हाच मला वाटतं हे गोष्ट होईल. आणि मला वाटतं हीच जनजागृती जी होण्याची आवश्यकता आहे ती त्याच्यामुळे आहे की आज आपण इतकं इतकं प्र प्रमाण बघतो की आपल्याकडे इतके आंधळेपणा हा जो आहे.
सन्माननीय जितेंद्र देसले सर हे उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या वेगवेगळ्या उपक्रमांना नेहमी सहकार्य करणारे त्यांचे सन्मित्र सन्माननीय देवा बापू सोनार, तसेच वेगवेगळ्या उपक्रमांना सहकार्य करणारे डॉक्टर मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यापैकी doctor Anand Japkar sir, doctor Swapnil Sarda आणि डॉक्टर शरद देसले सर हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तसेच धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी जिल्हाध्यक्ष सन्माननीय रवींद्र हिरे सर आणि विद्यमान अध्यक्ष नूर भैया पठाण हे देखील उपस्थित झालेले आहेत. मी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने जितेंद्र देसले यांना अशी विनंती करतो की प्रातिनिधिक स्वरूपात त्यांनी त्यांचा मानस आहे डॉक्टरांचा सत्कार करायचा, तर प्रातिनिधिक स्वरूपात देवा सोनार आणि जितेंद्र देसले यांनी डॉक्टरांचा प्रातिनिधिक स्वरूप डॉक्टर सरांचा.
मुंबईला असताना मी एक विचार केला होता, तिथं पण एक कार्य आम्ही हे करत होतो आणि मी दादांना बोललो की दादा आपण असं एक कार्यक्रम राबवूया, कारण की मी सिव्हिल हॉस्पिटलला गेलो, मला देसले सर देसले सर भेटले, त्यांनी मला असे खूप सारे फॉर्म दाखवले की कित्येक आपले जे लहान मुलं आहेत आठ वर्षाचे बारा वर्षाचे, की ते त्यांना रक्त त्यांच्या शरीरपेक्षा तयार होत नाही, तर ते रक्त आपण दिलं तर ते जिवंत राहतील, असे कित्येक फॉर्म. खूप वाईट वाटलं. दुसरी गोष्ट, मागच्या वर्षी प्रमाण होतं ॲक्सिडेंट मेलेल्या केसांचे फक्त आठशे आणि आताचं प्रमाण आहे या वर्षाचं दोन हजार. आता तर फक्त सहा महिने झाले आणि या सहा महिन्यात दोन हजार लोक दगावले. आणि आज अवयदान हे म्हणजे कोणाला माहिती नाही आपल्या जिल्ह्यात, तर आज आपण एक हा अवयदान केलं हे खूप मोठं श्रेष्ठ काम आहे. त्यासाठी आमची टीम दहा दिवस पूर्ण धुळे जिल्ह्यात पूर्ण म्हणजे गावोगावी जाऊन आम्ही लेक्चर घेणार आहेत. स्वतः स्वतः देसले सर, डॉक्टर यांनी आम्हाला म्हणजे खूप काही सांगितलं की जितू भाऊ तुम्ही करा. देवादादांनी, भूषणदादांनी सांगितलं की तू हे कार्य राबवतोय या धुळे जिल्ह्यासाठी, तू एक पहिला पोरगा असशील, तू खूप योजना आणतोय, तुझं काम घर बघून सगळं. माझी खूप इच्छा आहे की माझा धुळे जिल्हा खूप पुढे जावा क्रीडा क्षेत्रात, आरोग्य क्षेत्रात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्व मी पत्रकार मित्रांना एक विनंती करतो की पूर्ण आपल्या धुळे जिल्ह्यात कानाकोपऱ्यात सगळ्यांना माहिती पडू द्या की अवयवदान म्हणजे काय आहे आणि अवयवदानमुळे काय फायदा होऊ शकतो. सर्वांचे मी एक आभार मानतो.
त्यांनी सांगितल्याप्रमाणे अवयवदानाबद्दल आपल्याला फारशी माहिती नसावी, कारण आपण आतापर्यंत बऱ्याच प्रकारचं दान, अर्थात जेव्हा दान या गोष्टीबद्दल एक डॉक्टर म्हणून मी बोलतोय तेव्हा साहजिकच हेल्थ प्रॉब्लेमशी रिलेटेड गोष्टींच्या दानाबद्दल मी बोलतोय. आपण आतापर्यंत देहदानाबद्दल ऐकलं असेल, नेत्रदानाबद्दल ऐकलं असेल, त्वचादानाबद्दल ऐकलं असेल. या गोष्टी बऱ्याच प्रमाणात काही अंशी आपल्या इकडे माहिती झालेल्या आहेत, रुजलेल्या आहेत, जनसामान्यांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्याचबरोबर काही वर्षामध्ये किडनी दान किंवा किडनी एखाद्या आपल्या जवळच्या नातेवाईकाला दान केल्याचंही आपण बऱ्याचदा वाचलं आहे, पाहिलं आहे किंवा ऐकलं आहे. मागच्या वर्षीपासून महाराष्ट्र सरकारने जो अवयवदानाचा बद्दल एक मोठा संकल्प करून मागच्या वर्षी तीन दिवसाचं एक अभियान राबवलं होतं आणि तेव्हापासून ह्या अवयवदानाच्या प्रक्रियेला बऱ्याच मोठ्या प्रमाणात गती आलेली आहे. आणि त्याला आत्ताच यांनी सांगितल्याप्रमाणे जे ॲक्सिडेंटचे केसेस आहेत त्या ॲक्सिडेंटच्या केसेस ज्या खूप जास्त प्रमाणात वाढलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या ठिकाणच्या पेशंटला हा खूप जास्त प्रमाणात फायदा होण्याची शक्यता असते. त्याचं कारण एवढंच आहे की आपल्या सर्वांना थोडक्यात मी अवयवदानाबद्दल एक माहिती देतो की आतापर्यंत आपण जे दान पाहिलेत, म्हणजे रक्तदान, त्वचादान किंवा नेत्रदान, हे प्रत्येक माणूस करू शकतो, त्याला कुठल्याही प्रकारे आडकाठी नाही. परंतु अवयवदानाला फार मोठ्या प्रमाणात आडकाठी असते. ती आडकाठी महत्त्वाची सगळ्यात आडकाठी असते ती म्हणजे तो जो अवयवदान करणारा व्यक्ती आहे तो ब्रेन डेड असला पाहिजे. कदाचित आपल्या सर्वांना माहिती असेल की मुख्यत्वे करून डेथ ज्या गोष्टी जे डेथ आपण ज्याला सायंटिफिक भाषेत किंवा आमच्या डॉक्टरांच्या भाषेत म्हणतो की दोन प्रकारे व्यक्तीचा मृत्यू होतो. एक म्हणजे तर हृदयक्रिया बंद पडते, जे फार कॉमन आहे, मॅक्सिमम वेळा हृदय बंद पडून व्यक्तीचा मृत्यू होत असतो. परंतु बऱ्याचदा असं होतं की ॲक्सिडेंटच्या केसमध्ये डोक्याला मोठ्या प्रमाणात मार लागतो, डोक्याचा मेंदू किंवा मेंदूचा शरीरावरचा कंट्रोल हा जातो, परंतु बाकीचं हृदय आणि बाकीचे अवयव त्याचे सगळे शाबूत असतात, ते सगळे कार्य करत असतात. त्यातलं महत्त्वाचं हृदय शाबूत असल्यामुळे काय होतं की सगळ्या अवयवाला रक्तपुरवठा चांगला होत राहतो. परंतु त्याचा मेंदू जर अकार्यक्षम झाला तर ती व्यक्ती पुन्हा पूर्वपदाला नॉर्मलला येण्याची शक्यता फार कमी असते, असं अर्थात डॉक्टरांनी सर्टिफाय करावं लागतं. त्याला सुद्धा त्याचे जे प्रोटोकॉल्स आहेत, त्याचे जे नियम आहेत त्याच्यानुसार की ब्रेन डेथ ही सुद्धा दोन वेगवेगळ्या कमिटीने सहा तासाच्या अंतराने सर्टिफाय करायला पाहिजे. हे सगळे प्रोटोकॉल.